वादळी पावसाचा तडाखा, भेंडवडे शाळेचे मोठे नुकसान, शेतीचेही मोठे नुकसान. भेंडवडे, लाटवडे, खोची परिसरात मंगळवारी रात्री वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने थैमान घातलं. यामुळे शेती आणि मालमत्तेचे मोठे नुकसान झाले. भेंडवडे येथील विद्यामंदिर शाळेचे पत्रे उडून प्रयोगशाळेतील साहित्य आणि पुस्तकांचे मोठे नुकसान झाले.
वादळी वाऱ्यामुळे शाळेच्या एका खोलीचे पत्रे उडून गेले, तर मुख्याध्यापक कार्यालयावरील पत्रे सुमारे 100 फूट लांब रस्त्याच्या पलीकडे जाऊन पडले. या घटनेत विजेच्या तारा तुटल्याने भेंडवडे गावचा वीज पुरवठा सुमारे 21 तास खंडित झाला होता. शाळेचे अंदाजे 2 लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. या वादळामुळे हरभरा, गहू, शाळू या पिकांचंही मोठं नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी रस्त्यालगतची झाडे उन्मळून पडल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. तलाठी प्रवीण तोडकर, ग्रामसेवक दत्तात्रय देवकाते आणि पोलीस पाटील विलास जाधव यांनी नुकसानीचा पंचनामा केला. वारणा कारखान्याचे संचालक काकासो चव्हाण, रावसो मेहकर आणि रावसो पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. विद्या मंदिर भेंडवडे शाळेच्या मुख्याध्यापिका ST Katkar, शिक्षक, शालेय समिती अध्यक्ष महावीर कांबळे, गटनेते अभिजित माने आणि ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.